सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. या कालावधीत कायदा आणि सुव्यवस्था भंग होऊ नये या दृष्टीनं सारासार विचार करून रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कारवाई केली जाते. यातच यवतमाळच्या लोहाऱ्यातील एका गुन्हेगाराला एक वर्षासाठी तडीपार करण्यात आला आहे.
दुर्गादास निरंजन चव्हाण, वय वर्ष पस्तीस असं या गावगुंडाचं नाव आहे. हत्या, शारीरिक दुखापत करणे, अवैध शस्त्र बाळगणे, खुनाचा प्रयत्न करणे, महिलांविषयी अनैतिक व्यवहार यासह विविध गुन्ह्यांची नोंद आहे. त्याच्या गुन्हेगारीचा संपूर्ण अहवाल जिल्हा प्रशासनापुढे सादर करण्यात आला होता. आगामी कालावधीत अशा गुंड प्रवृत्तीच्या किंवा समाजात दूषित वातावरण निर्माण करणाऱ्या या गावगुंडांकडून कुठलेही गुन्हे होऊ नये याची दक्षता जिल्हा पोलीस प्रशासनानं घेतली आहे. त्यानुसार शिरावर गंभीर गुन्ह्यांची नोंद असलेल्या दुर्गादास चव्हाण या गुंडाची सविस्तर माहिती घेऊन तसा प्रस्ताव एसडीओकडे पाठवण्यात आला होता. त्यावर एसडीओ गोपाल देशपांडे यांनी कारवाई करत या गुंडाला एका वर्षाकरिता तडीपार करण्याचे आदेश दिले आहे.